होय.
सर्ज्या तू पाठ सोडायची नाही.
काय ते?
सर्ज्या तू पाठ सोडायची नाही.
काय माहित काय ते काय
मी विचारलं नाही बा मारतो.
हे बाई, दोन हजार खर्च करून आलास तू. मी जेव्हा गेलते तू केवढा आशीर्वाद दिला असता माहिती काय? बघ की शॉटकन बिटकॉन केलं असतं. बघ की पंधरा गेला ना, पाचशे दिले पाचशे पाचशे आणि
कलरिंग केलंय. कलरिंग केलं.
कलरिंग काय मी काय थांबतो की शाना बिन होय, वाट लागली की नाही? वाट लागली की नाही? टक्कल दिसायला की पाठीमागे.
प्रवास होता.
तिला घ्यायला लागते, ती मेन कॅरेक्टर आहे.
ग्रेट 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 गेलं मोठे.
मेन कॅरेक्टर आहे ती. घेऊन तर आमचं काम हे नाही घेत.
तू तुम्हाला दिले असेल की नाही पाचशे, मग मग काम पाचशे मध्ये काम झालं असतं.
बसतच नाही का हो तुम्ही?
आणि अर्धा तास काम, चार तास तुमचा वेळ गेला असता.
चार तास गेलाच नाही.
हेअर कलर केली.
सरांना सांगून ठेवलं. सरांना सांगून
अकराला गेलात काकी.
त्यांना सांगितलं ना.
मॅडम नाही हो, जेवण खाऊन गेलोय.
त्यांना सांगितलं ना केस कापलं.
होय.
इथं बघ की. अकरा वाजता गेलं तिथे.
शक्यच नाही.
कितीला आले तरी?
हर्षू कितीला गेला?
कॅमेरा बघायचं, कॅमेरा दीडला गेलो.
अकराला गेलात, किती वाजता सांग की?
कामात व्यस्त तुम्ही तर बसलेला.
लय काम.
चारला काकी. कितीला?
हर्षू कितीला गेलो आम्ही?
मी सकाळी नव्हतो.
तिला
तुम्ही तेव्हा गेलता.
गाडी घेऊन गेला.
हा, कुठं होती? चार वाजता?
असं बाहेर पडला तिकडं. त्यानंतर आम्ही वर आलो.
हा मग आले चार वाजता. चांगला अकरा वाजता गेलो.
तीन काय सव्वा तीनला बरोबर.
साडेतीन. ड्रेस नाही आवडला.
पैसे घेतले की त्यांच्या?
घेतले की यादव पण लिहिले.
त्यातून दिले की एकोणतीस नऊशे पासष्ट रुपये.
बघितलं, आला ना व्यवस्थित.
तेच फक्त आता कॉर्नर टेबलचं मेजरमेंट विचारतो.
कुठला कॉर्नर?
नाही नाही, ते दोन सोफे आपले जॉईन होतात ना.
थ्री टू घेतलाय का?
थ्री टू आणि काउच. कॉर्नर किती?
ते छोटे येतात की पीस. ते चौकोन पीस कुठे आहे? दोन बाय दोनशे. मला आलं वाटतं. हो. तो आता मोठा आहे ॲक्च्युली, त्याच्यात दोन दोन येतोय. हा पीस आहे ना, सेम पॅटर्न मध्ये बरोबर परफेक्ट स्क्वेअर येतोय, बावीस बावीस काहीतरी.
ह्याच्यामध्ये.
हा, एवढा येतोय.
एवढा पीस येतो हाईटला एवढं.
सेम सेम साडेसात हजार असेल एक मे बी. असतात, चार चार रुपीज असतात त्याच्यात. अरे ते दोन दोनचे चौकोन सुनीलचे टिपॉय कुठे आहेत?
बरोबर आहे का हिशोब?
एक पण नाही.
नाही वाटत.
होतं ना त्यांचं आहे ते.
दोन बाय दोनचं नाही ते शिल्लक नाही त्यातलं खालचं.
कुठे एक टिपो आहे?
नाही शिल्लक नाही ते.
ऑर्डर टाकलं नाही त्याला.
टाकलं की ऑर्डर दिलाय सगळे त्याने. ते कसं माल तसंच होईल तसं करायला.
घे ना मग, लिहून ठेव की, लिहून ठेव ना त्या ह्याच्यात. लागणार काय त्याच्यामध्ये ते ऍड करणार. ऐन वेळेला आणि विसरलं म्हणणार.
नाही फोन करतोय लगेच ऑर्डर टाकतोय.
आणि कुठला स्क्वेअर पीस आहे आपल्याकडं?
हे चालते पाठीमागे चालते का चौकोन बाय चौकोन पाठीमागे मार्बलचं?
ते दोन आहेत रे. सिंगल पाहिजे, सिंगल.
चार दिवसात येणार आहे ना तुम्ही?
आता कशाला आता उद्या
कधी नेणार आहे ते? कुठं कुठं नेणार आहे?
सोपा
उमरजला,
काय?
कराडच्या पुढं. मी तर बघायला म्हणून तेवढ्यासाठी आलो.
मी एक काम करणार आहे, आपल्या पुण्याच्या गाड्या जातात त्यावेळी फोन करून पाठवतो. तो पीस तर लक्षात आला, तो पीस आला की तुम्हाला फोटो, यांचा नंबर आपल्याकडे घेऊन ठेव.
हो.
नंबर आहे की
आहे की.
हां, नाही पण ते फाडणार ना तू डिलिव्हरी देताना.
ऑर्डर पण आहे माझा. नाही आणि चार दिवसांनी येणार सोपा अजून.
मग तोपर्यंत गाडी आली तर ठीक, नाही जरी गाडी आली नाही जरी गाडी आली तर ज्यावेळी आमची इकडं कधी एखाद्या वेळेस गाडी जाईल ना, त्यावेळी त्याच्यात टिपॉय घालून तुम्हाला पाठवतो.
मग ते सांगाले ऑर्डर टाकतो की.
मग तिथं फक्त हायवेला पिकअप करा.
नक्की. तो राऊंड शेप आहे तो आता ग्राउंडच्या पुढं आहे तो.
मग ते काय नाही. बघ रे कुठला आहे जरा.
हॅलो
हां.
सोळा हजार नऊशे सोळा नऊशे
हां, साईज साईज मला वाटलं ते
चार बाय चार.
नाही
एकवीस वर्ष
नाही घ्यायचं हे कर. इकडे कडेला लागतात की दोन चौकोन, दोन आणि इकडे एक तीन लागतात. इकडं लाव, इकडं इकडे एक दोन तीन बसतात अजून. जागा करायची नाही.
कसं काय ते आपले हेच रे साधे येतात ते साधे नको
आणि इथं इथं टिपवायचे हे एवढ्या दोन लागतात. अरे पण ते ऍडजस्ट करायचं.
ते. भाई तुम्ही ते चोवीसशे रुपये म्हणाला की नाही, एंट्री घ्यायची फक्त राहिली आणि भाडं पंधराशे रुपये द्यायचं राहिले. पंधराशे रुपये भाडं लिहिलं नाही, जजमालकाने भाडं दिले पंधराशे. होय मग बरोबर विषय बरोबर आहे, दोनशे रुपये जास्त आहे. पंधराशे भाडं कुठे लिहिले त्या विषय बरोबर आहे की हो झाले वाटतं.
रेडी सर्व झालं का ऑर्डर फायनल?
म्हणूनच पन्नास पाठवल्यात त्यांनी.
पन्नास पन्नास होते पाठवे आहे ते. कुठं आपल्याला गेलतास? कुठं कोल्हापूर गेलतास? होय दोन हजार ढेकळे दोन हजार दहा हजार ते सांगते मग आपल्याला गेला I I
हा
कटिंग भारी इथं कट भारी मारला म्हणजे बरोबर आहे की ते कोण आहे म्हणजे ओ मामा, ओ मामा I I
कोण आहे मी? कोण आहे? ओ मामा, ओ मामा, O मामा आहे. आणि एकदा हां
सबकी लागते लागते
तुझा हात बघू सर्जा, तुझा हात बघायचा.
काय हा जरा इथे हे काय
हे हात रे, हे बायकांचा सर्जा काय लग पैसेच पैसे आहेत की रे.
का ढेकळे
हे बघ, ही लाईन पेन दे रे, ही लाईन बघ पैशाची.
पैसे देत की
व्याजान दे आणि पैसे नाही.
पैसे डॉर नेहमीच करतात की आणि कोणते पैसे नाही.
ही लाईन पैशाची आहे.
ये तुला आहे ना व.
हां, इथं
हे हे बाबा अर्धी येते नाही आणि तसं येत नाही, त्याच्याकडे येते आणि जाते ते.
कॅश इकडे पर्यंत घरात नाही देत, बाकी सगळे पप्पांकडे.
हा इथपर्यंत आहे. आहे
ही माझ्याकडे पर्यंत आहे.
कडोपर्यंत आहे तुझं, कडोपर्यंत पैसेच पैसे आहेत तुझ्याकडे, पैसेच पैसे.
ते पैसे द्यायचे असते. मग पहिल्यांदा माहीत झालं मला हे.
ही पैसे रेषा, ही जोडीदार
म्हणजे
बायको,
सात
आणि ही कशी असते
चार
ही आयुष्याची रेषा.
म्हणजे एवढं आयुष्य आपलं आहे
हम्म. आता इथं आलायस तू,
अजून निम्मा आहे, तीस वर्ष आहे म्हणजे आता ते असं पस्तीस छत्तीस चालू आहे.
म्हणजे अजून तीस वर्ष आहेत तुझ्याकडे. हां, म्हणजे सासष्टपर्यंत जगतोस.
सहासष्ट
बास की तेवढं किती रा अठ्ठावन्न वर्षापर्यंत राबायचं.
बस किती तेवढं ए बास वा बास तेवढं बास
हा आहे की नाही?
तेवढं बास.
लक्ष्मण रेषा हिची, हिची रेषा हो, धनरेषा इकडं इथपर्यंत आहे अख्खी. हे फक्त चुकलंय तुझं,
हे काय असते
हे पूर्वजांचं विकलं.
काय सांगते बाबा
हो, इथं आहे काय तुझं?
नाही नाही गुरु गुरु हे
कशी ही ही तुझी रेष बघ.
सर्जे तेरा धनदर्शा आहे नाही.
आहे की हे नाही हो, हे बघा, हे इथनं चालू आहे, इथे एक कात्रे आहे, पुढे एक कात्रे आहे आणि मग पुढे सरळ आहे.
काय आहे निम्म्या संपल्या, निम्म्या संपल्या, निम्म्या संपल्या याची
दोन कात्रे. थांब, तुला कात्रे किती आहे बघ. थांब, एक कात्रे आहे तुला इथे, इथे एक कात्रे आहे तुला, तुला बी दोन कात्रे
दोनच का
मग
आहेत, याला बी दोन कात्रे आहेत. तुला बाबा लय कात्रे आहेत.
मामा
मामा. थांब.
शॉर्टकट म्हणतात त्याला, कातरणी मध्ये.
शॉर्टकट म्हणा.
हम्म. रान घेतलास की हे आपण काय खरेदी करणार जमीन,
एक असते तोड कुठे आहे?
आम्ही घे खरेदी करणार आणि विकणार, खरेदी करणार पण
हां हां
हो, चांगले म्हणाले,
विकणार नाही.
हां
हा
चांगले म्हणाले माझं.
हम्म. अजून उठायचे आहेत ना रेषा तुझ्या? चार मुलं दाखवते तुला.
ए काय सांगू नको बाप,
होय, चार मुलं दाखवायला इथे मला बघ, दोनच आहेत,
मग चारच.
तीनच आहेत आता. आणि एक आहे वाटतं बहुतेक योग.
काय सांगू बाप.
हा, नाहीतर मग ते तिसरा मुलगा झाला म्हणून तो थांबला असं म्हणायचं, ते म्हणजे गणपतीची कृपा.
यात जुळं बघू, तुझ्या आणि बायकोचा घटस्फोट आहे का बघू.
ए नाही, जुळलंय ते.
नाही आहे की घटस्फोट.
ए इथं बघ, तिथं पुढचं बघ ते.
हे नसते रे, इथे घटस्फोट असतो. ही रेष, ही रेष, ही रेष आणि ही रेष, ही रेष आणि ही रेष, घटस्फोट म्हणायचं.
हम्म, असू दे, बरोबर आहे ते, जुळलंय ते. या तुझं होती तर की बाबा बघ की.
होऊ दे तर थांब, घटस्फोट आहे.
ते नाही हो, हे जुळवाले ते म्हणून.
थांब जरा, घर बांधणार का बघूया, थांब.
ते कुठं असते आणि बांधली की आता?
बांधले की नवीन आणि काय?
बघ की आता आम्ही कुठं बांधली?
हा नाही, अजून एक घर असणार.
हो आहे की, पुढं बांधणार आहे. ते कुठं असते?
असते की.
सरजू काका जे बाबा बोलत की नाही बरोबर, त्याचं उलट होतं की नाही बघा की.
म्हणजे बोंबलले की वाट लागली, बिकल लागलाय हो.
काय?
काबर बांधलंय त्यातच राहा म्हणते.
कुठं आहे?
कुठं आहे? नाहीच की तुझं आहे की हो त्रिकोण,
नाहीच की.
तुला सांगितलं
हे घराचं छत म्हणायचं याला.
ये होय.
हम्म. त्याला दाखवते की गुगलला दाखवते की सगळ्या रेषा कशा बघायच्या काय.
मग काय ला मॅप काय टाकायचं?
कष्ट लय आहे खरं तुला.
मॅप काय टाकायचं आहे
होय, कष्ट लय आहे. ओके, हे कष्ट आहे, सगळं कष्ट आहे.
त्याला? मॅप काय टाकायचं असते?
मॅप टाकायचं नसते रे, पोरगं सांभाळणार तुला.
गुगलला काय टाकायचं मग?
वाय येस
तुझं काय नाही.
नो ओके, एन नाही बघ, ओ एन नाही बघ, हो दाखवतो. आहे काय, आहे का ही रेष, आहे का ही रेष?
हम्म. हम्म.
नो, तुझं येस आहे बघ.
आमचा व्यापार दहा रुपये पोरगीचं बघितलं असेल.
हे माझं पोरगं मला काय सांभाळत नाही.
किती
नाही इथं तीळ आहे का तुला इथं?
पन्नास रुपये
काय दिसत रे ह्या काळ्या पा- काळ काळ्यात काळं काय दिसायचं?
भा भाडं होतं चाळीस रुपये होतं.
तीळ असते इथं, इथं,
काय नाही तिथं.
चाळीस रुपये त्यात तीन फर्म आहेत, मिक्सर
इथं.
नाही, ते वगैरे काय नाही तिथं.
तिन्ही मिळून वीस रुपये, तीस रुपये व्यापार. ही इचलकरंजी घटनाची पंचेचाळीस
ते नाही कुठं.
आट्या बघत आम तुला.
हे काय जरा बघ त्याला होय, ते नव्ह.
तीळ नव्हते, काय तर लागलेला डाग आहे. आट्या पाड आट्या. तुला आट्याच नाही म्हणजे पुढचा काय बोलला तरी तुला अंगाला भसकं काय पडत नाही.
हे बघ, नाटक नाही. मग तू किती बोंबललं ओरडतोस किती, मला फरक पडत नाही.
<laughs> तुला काय फरक पडतच नाही, तुला आट्याच नाही.
होय, अनुभव आहे. होय, आहे ना अनुभव.
अहो आट्या आट्या किती आहे?
पाच हजार करा म्हणलं.
ते फोन आला बघ, दुकानात फोन घे.
हा फरक आहे.
तुला आठवण इथं पडतात की.
मग हा पटत्या म्हणजे मला फरक पडतोय.
राधू काका.
काय म्हणाले?
हॅलो. लगेच होत नसतं रे.
मला रागच येत नाही.
एक मिनिट.
हम्म, गावात दे.
हा बोल की. त्याला स्टॉप बंद केले सकाळी.
काय नाही. जळल्यासारखं वास
हं? नाही, नाही, नाही.
होय की नाही? कोणाचा?
ते ह्याच्या आत गाडी
कस्टमरला ना.
यशवंतपूरचा फोन केला.
ए इथे आलाय.
मांडगे मान मांडगे सर माने ते फोन लाव घ्या, फोन लाव की मांडगे सर.
फोन केला दोन वेळा मी आणून देतो म्हणतो
बनगे बनगे सर ना?
बनगे सर, बनगे सर यायचं आहे त्यांचं पण. अर्ध्याचा पाहुणा.
ऍक्शन.
कोण?
ते गोव्यात
चला.
अजून वेळ आहे की चला नाही.
बघ की तुझं चला मग.
ओ, दूध आणला नाही दुसऱ्या
दोन्ही कुठे गेला? तुला सांगितलं
जा.
कसलं बरं झालं.
काय
तू फॅन बंद केली
गरम आले मग थंड वाजायला की.
पण नाही म्हणत
लय आला.
उपवास केला तू?
नाही, उठता बसता केला, उठता बसता.
एवढं पडेल.
वाचली की.
एका दिवसात चालतंय ना? आता इथनं पुढे केलंच चालतंय ना?
कशाला करतेस मग ते?
पहिल्या दिवशी करायचं, पहिल्या दिवशी करायचं.
मग काय
मग काय?
मग काय काय नाही
हे उलट आहे वाटतं.
हो, नाही, काल काल डोक्यात सगळं ते काका म्हणजे विचारलं काय कळलं झालं, त्यांचा चेहरा सगळं डोळ्यात.
सांगितलं रे समजून. नाही मला पण ते कळलं. काय माणूस तू बाटली नेलं काय घराकडे? तिथे बाटली असेल.
बाटली रात्री नेतीच ती सगळ्यांनी बाटली.
रात्री घेऊन जातच होते
चप्पल आहे बघ खाली नवीन आणलं.
हम्म. दिसते का
तिथं दुकानात घालायला.
तिथे दुकान घालायला
तोंड बंद कर सारखं. मला काय अडचण आहे? नको चुकशीलच बघा गं बसा नाही. हॅलो हॅलो, हां सर्जा हसते म्हणा त्याला.
मग एक नंबर घेतला की काय सांगू?
कसा हसायला खुश कधी होते हो? गालाला लागले.
मोबाईल मी कामाला आहे जरा. I am busy.
A
शंभर कुठं लागणार आहे?
शंभरच लाकडी
नाही, किती आहे? शंभर.
चाळीस.
काय किती रुपये रेट सांगू ते लाकडीचा? राजांना काम होतं तुमच्याकडे. बापाची पिशवी येते लगेच.
साडेपाच वाजता
मग पैसे ते वीस रुपये देतो, थांब.
ते बिल देते ते पण
अठ्ठ्याण्णव सात झिरो
आता अर्धा चेक तेवढंच राहिलं ना चेक करायचं.
एक एक.
चालेल.
चलो.
आणि काय
ए थांब की बाबा, बाबा बापाची पिशवी नाही की लगेच चला म्हणलं, लगेच चाललं की सुट्टी घेणार म्हणा.
चाललंच काय?
बरं नाही, ताप आहे, आले खडखड आले राजांना.
कुणाला?
मापाची पिशवी म्हणायचे मला म्हणाय ना त्यांना.
वीस रुपये द्या जरा. हे चेहऱ्यावर वाटतंय तब्येत बघितलं.
नाही होते.
ओके.
ओके.
ए धार काढायला जाणार
बापाची पिशवी आली.
आता इथे येताना सकाळी जास्त एक अर्धा लिटर एक बॉक्स.
राजू काका, धार काढायला चाललाय
अर्धा रुपये भाव ते ना काय सांगू किती रुपये लाकडी टेबल पण पाहिजे जरा.
म्हणून काय घालू नको जाऊ दवाखान्यात जा.
काय म्हणाले? काय व्हायले?
इकडे इकडे किल्ली
काय व्हायले?
दुखायलंय म्हणून वाटतं.
इकडे किल्ली कुठं तुमची गाडी
बसा बा.
टेबल
बिल खूप होती चार बिल होती ना?
नेट आहे ना?
टेबल सोळा पाचशे
नेट आहे का?
सोळा पाचशे आणि
शर्ट कोणाचा?
माझा माझा
पप्पांना विचार की पप्पांना. पप्पा, हा शर्ट कोणाचा आहे? कोणाला दिलता?
पप्पाचा पप्पाचा
कोणाचा?
त्याचा.
मला म्हटले तर माझा येऊन दिलेत मला.
अरे नाही, मी माझा असं माझा म्हणतो.
यांनाच आठवलं नाही कोणाचा आहे म्हणून.
पप्पाचा.
दोन मिनिटं गपच बसले. तुमचं आणि माझं काय? माझं तुम्ही घाला, तुमचं मी घाला.
तुझं माझं तू करलास, आम्ही नाही.
मी पप्पांचं म्हणालोय, तुमचं आमचं चालतंय की.
पप्पांचा नाहीच आहे तो. पप्पांना बसतच नाही पोटाला.
ठीक आहे.
माझं पोट आत आहे.
पप्पा असलं घालत होते.
हा चारच येतो ना.
अरे पप्पा असलं का अजून पण तसलंच घातलं.
हो, चेनवालं होतं का नाही असलं?
आज दहा तारखेला.
त्या पुढे आलं मध्ये चालतं व्हिडिओ.
हे नव्ह रे.
तो यशवाला दिला काय?
नाही, याचा कसं बसेल?
चेनवाला
तुला परत फोटो दाखवले ते चार पाच फोटो काढ की बाहेर. आ? चार पाच फोटो दाखवून नाही तुला बघ ते. फोटो दाखवले की चार पाच. तुला मिशा आल्या की.
कट करा.
पोरग बाबा बरोबर आले.
ह्यो कोणाचा शर्ट? माझा.
ही पॅन्ट कोणाची?
तुझी.
त्याला म्हणतो
माझा तो
शर्ट यांचा, यांची त्यांची पॅन्ट घेतली.
तुम्हीच घेतलाय, पण ते मला आणलेला होता.
असलं कधीच घातलेलं होतं, मला माहिती की दुकान
नाही, डायरेक्ट मी ह्याला दिलो तुला.
बघ बघा
बघ.
दिसते तोंडात बघा मला
तू कोणाचा?
काळा कलरचा दिलं ड्रेस आहे ते. काळा कलरचा ड्रेस.
काल घातला होता ते.
हा, रेड टेप. मग
न भेता दाखवावे.
आता काय खरोखर मारणार तुम्ही माहिती की.
मी काय बी करेन, पाप आहे. हां, बरोबर.
मारतात. बघ.
त्याच्यात तू भेणार कसं? असं असं केलं की असं कालचं घेतलं सगळं.
वेग एडिट कर रे, एअरड्रॉप चालू कर.
मग ज्योतिका कसं काय हे झालं?
अरे लग्नाला होय म्हटली, प्रेम करायला नाही. याला यानं पन्नास जणांना प्रपोज केला, पण एका
प्रेमच आहे रे.
मग लग्न म्हणजे प्रेम
एकटीनं पण
एकीने पण होय नाही.
केल्यावर लग्न करायचं नसते काय, असं आहे काय?
नाही म्हटलं.
तू अजून थांब जरा, गडबड करू नको.
गडबड गडबड लय गडबड तुला याला लय गडबड आहे. वैद्य
पाहिजे की थांब.
वैद्य की
जेवढ्या पण पोरीने विचारलं सगळ्यांनी सगळ्यांनी नाहीच म्हटलंय बघ.
त्यांना माहिती आहे ग. आई, बघ ते समोर बोलत पण नाही ते. अजून दोन तास लावशील की
तीळ नाही की सर्जा त्याला, हे काय
काय इथनं काढाय पाहिजे का नको?
नाही
काय काय उगाच बंद कर.
चार तास झाले ती वही मागायला असंच.
नाही, मी इकडं बघितलं नाही.
ते
तुझी बाजू घ्यायला तुम्ही.
तीळ पाहिजे रे सर्जा, तळ हातावर तीळ पाहिजे असं.
काय असतंय ते?
हम्म, कर्ज
कर्ज नाही जे मला, गाव माझं कर्ज आहे, मी कर्ज नाही आहे.
मला मला पण नाही कर, मला मला पण नाही कर मला.
माझं देणं गाव आहे मला.
हा हा इथं आहे की मला इथे तीळ आहे, कर्ज
किती शंभर पण काय?
माझं कर्जच नाही आहे.
आहे मला.
काय पाहिजे त्यांना?
इथे तीळ, इथे तीळ बघ, लय कर्ज आहे, लय कर्ज आहे.
बसा की म्हणा पाहिजे.
इथे तीळ आहे, इथे तीळ आहे. का आली?
तिची फनी व्हिडिओ बघत असती आईंसोबतची तुमची ती इंस्टावर वगैरे.
बनवत असतो आवडते काय आवडतं
व्हिडिओज.
व्हिडिओतलं? काय आवडतं
तुम्ही व्हिडिओज बनवतात ते आवडतात.
त्यातलं? काय आवडतं?
पण.
पण.